गेली पंचेचाळीस वर्ष सामाजिक, सहकार, राजकीय क्षेत्रात काम करत असताना देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार आणि शिरोळ गावच्या जनतेने भरभरून प्रेम केले आहे. हातकणंगलेकरांनी दिलेली साथ, नेत्यांचा आशीर्वाद आणि शिरोळकरांना दिलेल्या पाठबळामुळे मी हातकणंगले मतदारसंघातून आमदार झालो आहे. माझ्या नागरी सत्काराच्या निमित्ताने शिरोळ गावाने एकीचे दर्शन घडवले असून शिरोळकरांच्या कायम ऋणात राहीन असा आशावाद आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी व्यक्त केला. येथील जय भवानी चौक ते शिवाजी चौकापर्यंत आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांची पारंपरिक वाद्याच्या गजरात शोभेच्या दारूची आकर्षक आतिषबाजी करत आणि शिरोळकर नागरिकांच्या उपस्थितीत जंगी मिरवणूक काढण्यात आली. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने व सौ रेखादेवी माने यांचा मानपत्र, चांदीची तलवार देऊन मानाचा फेटा बांधून पुष्पहार अर्पण करून नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने म्हणाले की आयुष्याच्या प्रवासात अनेक वेदना सोसल्या, पण प्रत्येक माणसाने साथ देऊन मला उभारी देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे लोकसेवेच्या कार्यात काम करण्याचे बळ मिळत गेले. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार व शिरोळकरांचे मिळालेले आशीर्वाद आणि आमचे नेते डॉक्टर विनय कोरे आणि हातकणंगलेकरांनी दिलेली साथ, वरिष्ठ नेत्यांनी दिलेले पाठबळ यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून दोन नंबरची उच्चांकी तर राज्यात दहाव्या क्रमांकाची उच्चांकी मतं घेत आमदार म्हणून निवडून आलो. गेली पंचेचाळीस वर्ष केलेल्या कामाची पोचपावती या निमित्ताने मिळाली. यासाठी मिळालेली शिरोळकरांची ताकद कधीही विसरणार नाही. आमदार म्हणून काम करताना या परिसराचा विकास करण्याबरोबरच शासनाच्या विविध योजनेचा लाभ तळागाळापर्यंत जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी रात्रीचा दिवस करू सर्वसामान्य कुटुंबातील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी दिली. या संधीचं सोनं केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असाही विश्वास त्यांनी शेवटी बोलताना व्यक्त केला. माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव, माजी सरपंच शिवाजीराव माने देशमुख, दरगू गावडे, गजानन संगपाळ, गोरखनाथ माने, माजी उपसरपंच प्रताप उर्फ बाबू पाटील, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने, माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने, ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील, माजी उपसभापती सचिन शिंदे, सुभाष सिंग राजपूत, शिवाजीराव जाधव, शिरोळ भूषण दिलीपराव माने, व्याख्याते उदय मोरे, रामप्रसाद पाटील, डॉक्टर अभिजित माने, सरिता माने, बबन बन्ने, सागर कोळी, राजाराम सुहास राजमाने, अविनाश टारे, सचिन माळी, तुकाराम पाटील, के एम भोसले, संजीव पुजारी, आयुब मेस्त्री, संभाजी भोसले, बाळासाहेब कोळी, बाबूसाहेब गंगाधर, किरण गावडे, उल्हास पाटील, संदीप माने, ओंकार माने, आनंदा बन्ने, संतोष माने, दिग्विजय माने, पत्रकार श्रावण खांडेकर, किशोर पाटील रेंदाळकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर.